या पावसामध्ये विजेचा कडकडाट कर खूप राहणार आहे आता दुपारनंतर साडेतीनच्या नंतर अशा जोरजोराने विजा कडकडा होणार आहेत म्हणजे असं आवाज येणार आहे लगेच विजा देखील लग पडतील म्हणून शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी शेतामध्ये विजा चमकत असताना झाडाखाली थांबू नये म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर राज्यात खूप जिल्ह्यात चार सप्टेंबरपर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे मुसळधार पावसाचे जिल्हे तुम्हाला एक सांगू इच्छितो यवतमाळ जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा अकोला जिल्हा बुलढाणा जालना परभणी बीड लातूर उस्मानाबाद पंढरपूर नगर पुणे नाशिक धुळे नंदुरबार जळगाव संभाजीनगर म्हणजे या जिल्ह्यात म्हणजे मुसळधार पाऊस आजपासून म्हणजे एक तारखेपासून चार तारखेपर्यंत पडणार आहे म्हणून सर्वांनी काळजी घ्यावी सतर्क करावी त्याच्यानंतर अतिमुसळधार तुम्हाला एक पाऊस सांगू इच्छित होतो म्हणजे आजपासून दुपारनंतर अतिमुसळधार पाऊस पडणार आहे आणि हा अतिमुसळधार पाऊस कुठं पडणार आहे सांगायचं झालं तर यवतमाळ जिल्ह्यात एक जोरदार पाऊस पडणार आहे नांदेड जिल्ह्यात जोरदार पाऊस पडणार आहे हिंगोली जिल्ह्यात पडणार आहे परभणी जिल्ह्यात पडणार आहे लातूर जिल्ह्यात पडणार आहे बीड जिल्ह्यात पडणार आहे नगर जिल्ह्यात पडणार आहे संभाजीनगरकडं पडणार आहे सोलापूरकडे पडणार आहे नाशिककडे पडणार आहे मुंबई धुळे नंदुरबार जळगाव मध्ये या चौदा जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पाऊस पडणार आहे या चौदा जिल्ह्याचा पाऊस पडल्या त्यानंतर ह्या चौदा जिल्ह्याच्या वरील जायकवाडी धरण आहे आणि नाशिककडचं अतिवृष्टी देखील होईल नगर आणि जालनाच्या दरम्यान देखील अतिवृष्टी देखील होणार आहे म्हणून धरण क्षेत्रातल्या लोकांनी नदीकाठच्या लोकांनी काळजी घ्यावी कारण की नदीला पूर देखील येईल म्हणून हा अंदाज लक्षात यायचा आणि जायकवाडीच्या लाभ क्षेत्रामध्ये कॅचमॅट एरियामध्ये नाशिककडं नगरकडं खूप मुसळधार पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे त्या नद्याला पूर येणार आहे त्याचं पाणी जायकवाडीला येणार आहे जायकवाडी जवळपास आत सकाळची म्हणजे तिथून आलेल्या आकड्या आकडेवारीनुसार जवळपास पंच्याऐंशी टक्के जवळपास भरलं आहे आणि तिकडून आवक तर क्य क्युसेक्सनं खूप चालू आहे चाळीस का पन्नास हजारांना चालू आहे त्याच्यामुळे हे जायकवाडं धरण उद्यापर्यंत ते ब्याण्णवपर्यंत जाईल म्हणजे दोन दोन सप्टेंबरपर्यंत ब्याण्णव जाईल आणि त्याच्यानंतर आणि उद्या आज रात्रीचा पाऊस पडला तर त्याच्यात पुन्हा आणखीन फ्लो जास्त वाढणार दीड लाख क्युसेक्सनं जर पाणी आलं तर जायकवाडीचं पाणी सोडावं लागणार आहे जायकवाडीचं पाणी सोडल्याच्यानंतर जायकवाडीच्या खाली जवळपास जवळपास बारा बंधारे आहेत मोठे मोठे नांदेडपर्यंत ते नांदेड बंधारे सगळे कोरडे येतं ते देखील हे पाणी सोडल्यामुळे हे भरून जाते ना सगळ्या उस परभणी जिल्हा असो नांदेड जिल्हा असो जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला या पाण्याचा फायदा होणार आहे म्हणून ही खास करून शेतकऱ्याची आनंदाची बातमी देखील